Varenium Cloud Limited admission MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023.
जिल्हा नियोजनचा निधी कशा पद्धतीने खर्च होणार आहे याबाबत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले पालकमंत्री रवींद्र चव्हाण.
दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. जिल्हा नियोजनचा असणारा जो एकंदरीत निधी असतो तो मार्च महिन्याच्या अगोदर खर्च होणं, 100% खर्च होणं असं अपेक्षित असतं. त्यामुळे सर्व डिपार्टमेंटमधील असणारे सर्व अधिकारी वर्ग त्यांना त्यांच्या असणाऱ्या डिपार्टमेंटमधल्या रिक्वायरमेंट्स या काय आहेत त्यांची पूर्णच्या पूर्ण माहिती घेणं, ती माहिती घेऊन त्या सगळ्या निधी त्यांना वितरित करणं आणि वितरित केलेला जो निधी जो आहे तो निधी हा खर्च होण्याच्या दिशेने अधिकारी वर्गांना मार्गदर्शन करणं. गेल्या वेळेला ज्या विषयाची चर्चा झाली त्या चर्चेच्या अनुषंगाने त्याचा पूर्णच्या पूर्ण त्या विषयांची कामांची सर्वांचं अनुपालन झालं का या संदर्भात सुद्धा चर्चा करणं. आज जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या अनुषंगाने गेल्या वेळेला ज्या गोष्टीची चर्चा झाली होती त्या इतिवृत्त जे होतं त्या इतिवृत्ताप्रमाणे त्या इतिवृत्त सर्वच्या सर्व मंजूर करण्यात आलं आणि उर्वरित जो निधी आहे तो निधी हा मार्च महिना नाही तर फेब्रुवारी महिन्याच्या आत आपण खर्च करण्याच्या संदर्भातलं नियोजन अधिकारी वर्गाने करावं अशा संदर्भातले निर्देश सर्व डिपार्टमेंटमधल्या अधिकाऱ्यांना देण्यात आले. महत्त्वाची आणि गोष्ट की आज DPDC मध्ये इथल्या असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांबद्दलची चर्चा ही झाली. त्यावेळेला संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांना त्यामधला असणारा संपूर्ण विषय हा आपल्या सर्वांना आणि सिंधुदुर्गवासियांना विशेष करून लक्षात यावा या दृष्टिकोनातून आपण मार्गदर्शन करण्यासाठी सांगितलं. आणि त्यांनी सुद्धा ज्या शाळांमध्ये शिक्षक नाही त्या शाळांमध्ये शिक्षक नसताना सुद्धा विद्यार्थ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून ज्या शाळांमध्ये शिक्षक आहेत त्या शाळांमधून त्या शाळांमध्ये शिक्षक हे शिकवण्यासाठी जातात याचा संपूर्ण अहवाल जो आहे तो अहवाल शासनाला सादर करावा या संदर्भातले त्यांना निर्देश हे देण्यात आले.
मुख्यमंत्री ग्रामसडक योजना आणि इतर ज्या योजनांमधल्या टेंडरच्या संदर्भामध्ये वर्क ऑर्डर झालेल्या नाहीत कारण विचारण्यात आलं आणि त्याही संदर्भात संबंधित सचिव जे आहेत त्या सचिवांना मंत्रालय लेवलवरती ते का पेंडिंग आहे त्या संदर्भातही माहिती ही मी माझ्यातर्फे विचारली आणि 7 दिवसामध्ये त्या संदर्भातला निर्णय करावा असं त्यांना निर्देशित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत या भागामधील असणाऱ्या विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून कोणताही प्रश्न प्रलंबित राहू नये या दृष्टिकोनातून आता चर्चा झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या विषयांना खऱ्या अर्थाने मार्गस्थ करण्याचं काम करण्यात आलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.